एक आपल्या डेंगर वरसगाव आणि पानसे तेही पाणी इकडे येतं आणि त्यामुळे या डॅमवर जो लोड येतो त्यामुळे पाणी खाली सोडणं अपरिहार्य आहे म्हणजे इथले जे काम आमचे जलसंपदाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोलत होतो तर म्हणजे ही मोठी कसरत आहे की खाली बॅलन्स करणं आणि पाणी वरून आलेलं पाणी सोडलं नाही तर डॅमला देखील धोका पाऊ शकतो आणि म्हणून या ठिकाणी आता मी त्यांना सांगितलं खाली कॉर्डिनेशनने आपण काम करतो आणखी पावसाळा आहे त्यामुळे खाली ज्या लोकांना या पुराच्या पाण्यामुळे त्रास होतोय तो होऊ नये यासाठी सर्व टीम अतिशय कॉर्डिनेशन ठेवून समन्वय ठेवून काम करते आहे म्हणून आता फार कंट्रोलमध्ये आहे तसंच पूर्ण पावसाळा जावा व्यवस्थित लोकांना त्रास होऊ नये अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो कारण हे घरं म्हणजे पूर्ण एकोणीसशे बासष्ट घर नाही ब्रिटिश काली ब्रिटिश काल धरण पाठिंबरोबर त्यानंतर आपल्या एकोणीसशे बासष्टला धरण पाठवलं त्यामुळे याचं जे काही पुणे शहरासाठी पिण्याच्या पाण्याचं जे नियोजन असतं ते इथूनच या सगळंच जे काय हा त्या दृष्टीने हा मालकाचा टायम आहे की म्हणून याचं नियोजन आणि सुरू याचं नियोजन करू आणि ऑडिनेशियन जे काही टीम म्हणून काम करतो हे सगळं एक सर्व अधिकारी नीट करतात आपले कलेक्टरपासून कायकारपासून आपले इरिगेशनचे अधिकारी हे सगळे एक एकमोट म्हणून काम करतात तुम्ही पाहणी सुरू केली बऱ्याच ठिकाणी पाटील इस्टेटला किंवा मेता नगरमध्ये नागरिकांशी बोललात किंवा त्यांना रिलीफ मटेरियल दिलं बरं काय आमच्या लक्ष झालं पात्रामध्ये सगळं तुम्ही काही सूचना महापालिकेच्या देखील तुम्ही ते तुम्हाला डिटेल्स तिकडे सांगितलं तुम्ही सांगतो परंतु नदीपात्रामध्ये देखील त्याचं कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणे कॅरेजमध्ये त्याचा जो आहे तो वाढ कॅपॅसिटी वाढवणे त्याच्यात जो राडा राडारोडा आहे काही रॅबिट आहे डेब्रिज आहे हे सगळं जे आहे हे सगळं काढण्याची आवश्यकता आणि त्याचं गुलीकरण आणि रुद्धीकरण केलं तर त्या पाण्याचा प्रवाह जो आहे पाणी वाहून देण्याची क्षमता आहे ती वाढते आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जे ताबडतोब पाणी लोकांच्या घरामध्ये जातं ते जाणार नाही कारण महाडमध्ये देखील असाच एक प्रयत्न आपण केला त्यावेळेस महाडमध्ये देखील असाच राडारोड्याने पूर्ण वर आलं होतं सगळा पूर्ण प्रवाह नदीचा आणि त्यामुळे पाणी वरून आलं रे आलं की लोकांच्या घरात पाणी जायचं कारण पण हे सगळं डीप केलं रुंद केलं त्यामुळे आता त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढली आणि म्हणून आता तिथल्या लोकांना त्रास होत नाही तशाच प्रकारचं काम तिथल्या आपल्या सर्व अधिकाऱ्यांपासून केलेलं आहे आणि ती त्यावर काम होईल आणि भविष्यामध्ये काही परमनंट आपल्याला ज्या काही बाबी आहेत त्यांचं एका वेळेस जास्त पाणी सोडलं असाही तर नागरिकांनी आरोप केला होता यावेळेस कसं याच्यामध्ये याची कॅपॅसिटी आणि पाणी सोडण्याचा जो काही कमाल आहे ताळमेळ तर आपल्याला बसवायला जर पाणी साम थांबून ठेवलं आणि डॅमला धोका झाला तर तो प्रवाह काय असेल आणि म्हणून या सगळ्या बाबी ज्या आहेत ते बॅलन्स ठेवून आपल्याला काम करावं लागतं